सरदार सरोवरात पावणेदोन कोटींची बोट ॲम्बुलन्स पाण्याखाली, प्रशासकीय अधिकाऱ्यांचे बोटीला वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न. आरोग्य अधिकारी, तहसीलदार यांची नर्मदा काठावर जाऊन बोटीची पाहणी. जिल्ह्यातील सरदार सरोवर शेजारील गावांना वैद्यकीय सेवा देणारी सुमारे पावणेदोन कोटींची बोट ॲम्बुलन्स शनिवारी रात्री सरदार सरोवरात पाण्याखाली आली होती. बोटीचा काही भाग पाण्याखाली आल्याने बोट वाचवण्यासाठी प्रशासनाकडून शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. नर्मदा नदीवर असलेल्या सरदार सरोवरमुळे जिल्ह्यातील नदी किनाऱ्यावरील अनेक गावं बुडिताखाली गेली आहेत. शिल्लक राहिलेल्या गावापर्यंत आरोग्यसेवा पोहोचवण्यासाठी पावसाळ्यात मोठी कसरत करावी लागते. यासाठी या काठावरील गावांना बोट रुग्णवाहिका शासनामार्फत तैनात करण्यात आली असून या गावापर्यंत सेवा पुरवण्यासाठी 4 ते 5 तरंगते दवाखाने देखील करण्यात आले आहे. युरोपियन आयोगाने दिलेल्या या तरंगत्या दवाखान्यावर अनेक वर्ष परिसरातील आरोग्य व्यवस्था अवलंबून होती. आरोग्य सेवेला गती मिळावी यासाठी वर्षभरापूर्वीच या ठिकाणी सुमारे पावणेदोन कोटीची रुग्णवाहिका देण्यात आली होती. सामाजिक दायित्व निधीतून देण्यात आलेली ही बोट रुग्णवाहिका अवघ्या काही वेळातच एका गावातून दुसऱ्या गावापर्यंतचे अंतर कापत असल्याने आरोग्य सेवेला मोठा फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला जात होता. मात्र शनिवारी रात्री सरदार सरोवरच्या कडेला उभे असलेल्या बोट रुग्णवाहिकेत अचानक पाणी शिरून निम्म्यापेक्षा अधिक बोट पाण्याखाली गेली असल्याने पाण्यावर दिसणाऱ्या भागाला दोरीच्या सहाय्याने बांधून वाचवण्यात आरोग्य प्रशासनाला यश आले आहे. याबाबतची माहिती मिळताच जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे आणि तहसीलदार यांच्या टीमने तातडीने घटनास्थळी जाऊन रुग्णवाहिकेची पाहणी करून तातडीने दुरुस्तीचे आदेश देण्यात आले असून आता पर्यायी आरोग्य व्यवस्था नसल्याने आरोग्य सेवेवर याचा परिणाम दिसून येणार आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.